कला स्टोअर रूममध्ये बसून संगीताबरोबर तिच्या आईबरोबर या घरात काय घडलं हे आठवून खूप दुःखी होते आणि रडू लागते. तेवढ्यात सोहम तेथे येतो आणि म्हणतो, कलाताई मला माफ कर, जेव्हापासून तू या घरात आली आहे सगळेच तुझ्याशी खूप वाईट वागताय, याचं मला खूप दुःख होतंय. कला म्हणते, यात तुझी काय चूक? तर सोहम म्हणतो, ज्या दिवशी तुझं आणि अद्वैत दादाचं लग्न झालं सर्वात जास्त आनंद मला झाला होता, परंतु या घरातील सगळ्यात समजदार व्यक्तीच तुझ्याशी असं वागताय. अद्वैत दादा हा सगळ्यांना समजून घेतो, सरोज काकू या सुद्धा सर्वांना मदत करतात, पण ते दोघेही तुझ्याशी खूप वाईट वागताय, तुझा अपमान करताय, तुझ्या माहेरच्यांचा अपमान करताय, याचं मला खूप वाईट वाटतंय. तू एकदम परफेक्ट आहेत, सगळ्यांना सांभाळून घेणारी, तर अद्वैत दादा हा रपटप आहे. तुमच्या दोघांची जोडी एकदम मेड फॉर इच अदर आहे. जेव्हा तुम्ही दोघांनी लग्नाला होकार दिला होता ना, तेव्हा सर्वात जास्त आनंद मला झाला होता की तू या घरात माझी मोठी वहिनी होऊन येणार. मी खूप खुश झालो होतो, पण तुला या घरात खूप त्रास होतोय. पण तुम्ही दोघे नक्कीच बेस्ट कपल होणार, एकमेकांना समजून घेणार अशी मला गॅरंटी आहे. हे ऐकून कला खुश होते आणि सोहमला म्हणते, अजून तुझं लग्न नाही झालंय, पण तुला नात्यांबद्दल, रिलेशनशिपबद्दल सगळं कसं काय माहीत? तू कोणाच्या प्रेमात पडलायस का? सोहम म्हणतो, ज्या आता वेळ नाहीये, पण ज्या दिवशी मला सांगायचं असेल सर्वात आधी मी तुलाच सांगेल. हे ऐकून कलाही खुश होते. सोहम कलाला म्हणतो, आजपासून मी तुला कलाताई नाही कला वहिनी म्हणत जाईल. हे ऐकून तिलाही आनंद होतो. सोहम तेथून निघून जातो. इकडे संगीता नैनाला घेऊन घरी परत येते. नैनाला पाहून काजलला मोठा धक्काच बसतो आणि ती संगीताला विचारते, तू तर कलाताईच्या घरी गेली होतीस ना, मग ही नैना तुला कोठे भेटली? असं म्हणून ती नैनावर खूप ओरडते आणि म्हणते, तू बहीण आहेस की कोण आहे? त्या दिवशी मी तुला इतका आवाज देत होते, मी गाडीवरून खाली पडले तरी तू न थांबता निघून गेली. तुला माहितीये का तुझ्यामुळे काय झालं? तू पळून गेली आणि कलाताईला त्या अद्वैतशी लग्न करावं लागलं. तिला त्या घरात किती त्रास होतोय हे सगळं तुझ्यामुळे घडलं. जर तू माझी मोठी बहीण नसती ना तर आज मी तुझ्या थोबाडीतच मारली असती. संगीता सुद्धा चिडून म्हणते, आता रडून काही फायदा नाही, तू जे काही केलंय खूप चुकीचं केलंय, कोठे तोंड काळ करून आली ते सांग मला. नैना म्हणते, आई असं काही नाहीये, मला त्या अद्वैतशी लग्न करायचं नव्हतं, मला तो आवडत नव्हता. मी तुला अनेकदा सांगण्याचा प्रयत्न केला पण तू ऐकूनच घेतलं नाही, मला तुला सांगताच आलं नाही. काजल चिडून म्हणते, आईला सांगता आलं नाही मग आम्हाला सांगायचं ना, कलाताईला सांगायचं ना, आम्ही मेलो होतो काय? असं म्हणून काजल नैनावर खूप ओरडते. इकडे आबा सरोज आणि अद्वैतला रूममध्ये बोलवतात आणि विचारतात की आज जे काही घडलं त्याबद्दल तुमचं काय मत आहे? आपल्या घराण्याच्या 100 वर्षांच्या इतिहासात असं कधीही घडलं नव्हतं. आपण आपल्या सोयऱ्यांचा असा अपमान कधीच केला नव्हता.
सरोज चिडून म्हणते, आबा तुमची काय इच्छा आहे? ज्या लोकांनी आपल्याला फसवलं, माझ्या मुलाला फसवलं, त्याला दुखावलं, त्यांच्याशी चांगलं वागायचं का? त्यांचा मान करायचा का? माफ करा, मला ते नाही जमणार. असं म्हणून सरोज रागारागाने तेथून निघून जाते. अद्वैत हा सुद्धा आबांना म्हणतो की नैनावर मी प्रेम केलं पण तिने मला फसवलं आणि या कलावर तर आधीपासूनच मला संशय आहे, ती मला त्रासच देत असते, त्यामुळे मी तिला कधीही बायको म्हणून स्वीकारणार नाही. असं म्हणून अद्वैतही तेथून निघून जातो. आबा विचार करतात, आता खूप वाईट घडतंय, मलाच काहीतरी करावं लागेल आणि ते विचार करू लागतात. इकडे काजल ही नैनावर खूप चिडलेली असते. नैना आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करते की मी कोणाबरोबर पळून गेले नव्हते, मला हे लग्न करायचं नव्हतं म्हणून मी माझ्या मैत्रिणीची मदत घेतली आणि मी त्या मैत्रिणीच्या भावाबरोबर गेले होते. काजल म्हणते, ती खूप मोठी पार्टी होती, चांगली मालदार, त्याची गाडी मी संपूर्ण कोल्हापुरातून शोधून काढेलच आणि मग तुझं सत्य बाहेर येईल. नैना खूप घाबरते. संगीता तिला म्हणते, तू खूप वाईट वागलीये, तुझ्यामुळे आम्हाला किती त्रास झालाय माहितीये का? असं म्हणून संगीताला त्रास होऊ लागतो. तेवढ्यात नैनाचे बाबा तेथे येतात. संगीता म्हणते, तू आतमध्ये जाऊन लप, जर तुझ्या बाबांनी तुला पाहिलं ना तर त्यांना त्रास होईल, तू जा इथून. लगेच नैना ही रूममध्ये जाऊन लपते. बाबा घरात येतात आणि संगीताला विचारतात, तू आज कलाच्या घरी गेली होतीस ना, काय झालं तेथे? तेव्हा संगीताला आठवतं की त्या घरात आपला कसा अपमान झाला, आपल्यावर चोरी केल्याचा आरोप लावला, पोलिसांच्या हवाली करेल असं म्हटलं गेलं. परंतु संगीता बाबांना खोटं सांगते, तेथे आपली कला आनंदात लोळत आहे, सुखात आहे आणि माझाही खूप मान सन्मान झाला. पण हे सांगता सांगता संगीताच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा बाबा म्हणतात, आता हे खोटं सांगून झालं ना, मग खरं खरं सांग काय झालं. संगीता रडू लागते. इकडे घरातील सगळ्यांची जेवणं झालेली असतात. रजनी अंजूला विचारते की सगळ्यांची जेवणं झालीत ना, कोण राहिलंय? अंजू सांगते, आता फक्त वहिनी साहेब राहिले आहेत. असं म्हणून ती कलाला जोरजोरात आवाज देऊ लागते, कला वहिनी साहेब बाहेर या. तेवढ्यात अद्वैत आणि सरोज तेथे येतात. सरोज चिडून म्हणते, त्या कलाला आम्ही अजून या घराची सून नाही मानलंय, त्यामुळे तिला असं वहिनी साहेब नाही म्हणायचं. कला तेथे येते आणि म्हणते, हो अंजूताई, तुम्ही मला कलाताईच म्हणा, कमीत कमी माझ्या माहेरची माणसं दुरावली आहेत तर ती माझ्याजवळ आहेत असं तरी मला वाटेल. सरोज तिथून रागारागाने निघून जाते. तर अद्वैत कलावर चिडून म्हणतो, एकतर चूक तू केली आहे आणि आता दुसऱ्यांना सुनावतेस का? कला चिडून म्हणते, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये, तू जे बोलशील ते बरोबर, कारण हे घर तुझंच आहे ना. असं म्हणून कलाही तेथून निघून जाते. अद्वैत खूप चिडतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाबा नैनाला घरात पाहतील आणि तिला जाब विचारतील, तू येथे काय करतेस? तर दुसरीकडे अद्वैत हा कलाला म्हणणार, मला तुझ्याबरोबर कोणतेही संस्कार नाही करायचे, गोंधळही नाही करायचा आहे आणि काहीच नाही. त्यामुळे कलाही चिडेल. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कला स्टोअर रूममध्ये बसून.